नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी समाधान बोर नेहमीच तुमच्यासाठी पोलीस भरतीतल्या नवीन नवीन गोष्टी काय काय उपयुक्त आहे हे गाईडलाईन करण्यासाठी एक माझ्या पद्धतीने छोटासा प्रयत्न करत असतो. आज खूप महत्त्वाचं लेक्चर आहे, प्रत्येक लेक्चर हे आपलं महत्त्वाचं असतं बाळांनो. पेपर कसा सोडवायचा हे आपलं टायटल आहे आजचं. आपलं टायटल काय तर पेपर कसा सोडवायचा. बरेचसे विद्यार्थी हा बरेचसे विद्यार्थी ज्यांना ग्राउंडला बघ बाळांनो, ग्राउंडला त्यांना असता पंचेचाळीस मार्क, त्याच्यानंतर सत्तेचाळीस असतात, त्रेचाळीस असतात, चाळीस असतात. ग्राउंडमध्ये त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही. मग त्या मुली असू द्या नाही तर ते मुलं असू द्या किंवा एक्समॅन वगैरे पण असतात पन्नास पैकी पन्नास, पण त्यांच्या जे वर्दीचं स्वप्न आहे ते अपूर्ण का राहतं माहिती आहे का? आणि अजून एक सांगू का, त्या अभ्यास पण खूप करता पण तरी पण भरती नाही होत, कारण त्यांना ह्या गोष्टीचं नॉलेज नसतं. हे बघा, पेपर कसा सॉल्व्ह करायचा हा खूप मोठा चॅलेंज आहे त्यांच्यासाठी आणि खूप मोठा प्रश्न आहे. कारण काही काही मुलं बाळांनो बारा बारा तास अभ्यास करता, किती बारा बारा तास दिवसातली झोपत नाही, लॅबमध्ये अभ्यास करता, रूममध्ये जाता, परत अभ्यास करता, घरी अभ्यास करता, पूर्ण इन्व्हॉल्व झालेले, पण तरी पण त्यांच्याकडे टाइम मॅनेज नाही, त्यांच्याकडं त्यांच्याकडनं हे सॉल्वच होत नाही. का? आपण घरी आल्याच्या नंतर एखादा पेपर असतो शंभर मार्काचा अकॅडमीतला म्हणा किंवा एखादा तुम्ही पोलीस भरतीच्या पेपरला गेले शंभर प्रश्न असतात, त्याच्यातले ना आपल्याला तिथं आहे ना तिथं म्हणजे साठ सत्तर मार्क येतात. आणि तोच पेपर घरी आलो आपण पाहतो मला ऐंशी पंच्याऐंशी मार्क, मी काही शंभर नाही म्हणते, मला पण माहिती आहे नव्वद शंभर नाही म्हणते. घरी आल्यानंतर आपण बघतो अरे मला तर ऐंशी पंच्याऐंशी मार्क येत होते, पण काय झालं मला तर वेळच पुरला नाही, वेळच पुरला नाही. हा सगळ्यात आपण हा मित्रांना सांगतो, बऱ्याचशा लोकांना सांगतो की मला सगळं येत होतं, टोटल येत होतं, पण मला आहे ना टाइमच पुरला नाही, हा माझा वीक पॉईंट झाला. मग हे तुम्हाला मी सांगणार आहे टाइम मॅनेजमेंट कसा करायचा हा लक्षामध्ये, आणि टाइम मॅनेजमेंटचं शेड्यूल कसं असावं, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा आणि पेपर कसा सोडवायचा. पण त्याच्या आधी जर तुम्हाला ह्या पोलीस भरतीला पंच्याऐंशी पेक्षा जास्त जर मार्क घ्यायचे असेल, किती पंच्याऐंशी पेक्षा जास्त मार्क जर तुम्हाला मिळवायचे असेल तर तुम्हाला ही संपूर्ण पोलीस भरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच करावी लागेल. यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, पाचशे पाचशे वन लायनर म्हणजे असे एकूण आपण तीन हजार वन लायनर देणार आहे, प्रत्येक विषयाचे पाचशे, महाराष्ट्र, भारत, जगाचे दोनशे, इतिहास, राज्यघटना, विज्ञान असे सेपरेट वन लायनर वर्कबुक पॅटर्नमध्ये देणार आहे. त्याचे उत्तर तुम्हाला लिहायचे माझे लेक्चर ऐकून, झेरॉक्स पण मारू शकता, काही टेन्शन नाहीये. प्लस आता जशी की पोलीस भरती लवकर येते, मग पोलीस भरती लवकर येते तर मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी माझी बॅच घेतली या आपल्या बॅचमध्ये समाविष्ट नव्हतं, हा जो कंटेंट आहे तो समाविष्ट नव्हता, पण मी तो तुम्हाला माझ्याकडनं ऍड करतोय, कारण मला महाराष्ट्रातला जे आई वडील आशा लावून बसले की माझा मुलगा पोलीस होणार आहे, जे गोरगरीब आहे ज्यांना त्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करायचंय, ज्या अशा मुली ज्या माझ्या बहिणी ज्यांचं लग्न झालंय पण त्यांना अकॅडमी लावणं आता शक्य नाहीये, घरचं सगळं बघून करायचंय, तर अशा माझ्या बहिणींसाठी सुद्धा ही बॅच रेकॉर्ड केली आहे. तर हे माझं स्वप्न आहे म्हणून आम्ही याच्यामध्ये पी वाय क्यू म्हणजे काय, तर मागील पोलीस भरतीला म्हणजे दोन हजार चोवीसला ज्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहे ना बाळांनो, ज्या प्रश्नपत्रिका, तर या प्रश्नपत्रिकांमधनं मी आता मराठी व्याकरणाला सुरुवात केलेली आहे. पी वाय क्यू त्याचं सोल्युशन घेतलंय प्रश्न उत्तरांचं, तेवढंच जरी केलं ना या संपूर्ण बॅचमध्ये आणि आपले जर लेक्चर केले ना तर तुम्हाला हमखास पंच्याऐंशी प्लस मार्क मिळणार. ही माझी हमी, समाधान भोरची हमी, अजिबात खोटं बोलत नाही, पण तेवढं इमानदारीने करावं लागेल, हे पण तुम्हाला स्पष्ट सांगतोय, तुम्ही स्वतःशी प्रामाणिक पाहिजे. तर हे करणार, आली वेळ तर तुमचं जी के सुद्धा घेऊन टाकणार मी, हे सुद्धा सांगतोय तुम्हाला, जी केचं सुद्धा पी वाय क्यू घेणार प्रश्नपत्रिके वाईज. एकदा माझ्यासोबत अभ्यास करून बघा, माझी शिकवण्याची पद्धत बघा, तुम्हाला नाही चांगली वाटली तर मी तुम्हाला गॅरंटी देतो शंभर टक्के तुम्हाला आवडणार. कमेंट पण बघा, विद्यार्थ्यांना विचारा माझी शिकवण्याची पद्धत कशी, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी माझी बॅच घेतली ते ते विद्यार्थी तुम्हाला कमेंटमध्ये लगेच दिसेल आणि त्या कमेंट वाचून तरी तुम्ही बॅचचा विचार करणार. आणि लक्षामध्ये, तर तीनशे एकोणपन्नासची बॅच आहे, जर तुम्हाला कमी पाहिजे शंभर रुपये ऑफ देतो तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपयाला भेटेल. किती? दोनशे एकोणपन्नास रुपयाला. पण काही काही विद्यार्थी ॲप डाउनलोड करताय पण त्यांना कुपन कोड अप्लाय नाही करता येते. बघा हा कुपन आहे S A M Sam hundred, हा कुपन कोड तुम्हाला वापरायचा आहे. तिथं अप्लाय ऑप्शन येणार आहे बाय नावच्या नंतर, तिथं हा कुपन कोड टाकला का तुम्हाला शंभर ऑफ भेटणार, दोनशे एकोणपन्नासला बॅच येईल. त्यासाठी काय करायचंय तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक पण आहे आणि प्ले स्टोअरला जायचंय, lakshyadeep academy चा ॲप डाउनलोड करायचं, संपूर्ण माहिती भरायची, संपूर्ण पोलीस भरतीच्या फोल्डरमध्ये जायचं आणि बॅच घ्यायची. ही बॅच तुमचं आयुष्य घडवणार, तुम्हाला एक चांगली ऊर्जा भेटणार अभ्यास करायची. मी खूप पॉझिटिव्ह करतो मुलांना, माझं तत्वच ते, कारण माझ्या विद्यार्थी अजिबात निगेटिव्ह नाही गेला पाहिजे, त्याला त्याचं स्वप्न पूर्णच करायचं, त्याला त्याच्या टार्गेटपासून लांब जाऊनच देत नाही मी, काही झालं तरी नाही जाऊन देणार, समजलं? आणि तरी पण काही जर अडचण आली तर माझा नंबर देतो बघा, इथं मी तुम्हाला एक साईडला लिहून देतो, हे आपल्याला याच्यावर डिस्कस करायचं आहे. बघा हा माझा नंबर आहे eight three two nine six zero three zero two nine. मला व्हॉट्सअपला याच्यावर हा मेसेज टाका, मी तुम्हाला ॲपची लिंक देऊन टाकेल त्याच्यावर. ओके, ॲप डाउनलोड करा बाळांनो, वेळ फार कमी आहे आपल्याला. यावर्षी काही जरी झालं तरी पण गुलाल आणायचा हा आई वडिलांसाठी, तुमच्या वडिलांच्या डोक्यावर फेटा बांधला गेलाच पाहिजे आणि तो फेटा लग्नातला नाही राहणार, तो मानाचा राहणार आहे, मानाचा. तो फेटा असा प्रत्येकाच्या डोक्यावर नाही राहत, तो ज्यांनी मेहनत केली, ज्यांनी रक्ताचं पाणी केलंय, ज्यांनी एक एक दिवस एक एक मिनिटं ज्या लायब्ररीमध्ये बसलाय, एक खुर्चीवर तिथं सातत्याने अभ्यास केलाय, त्याच्याच आईवडिलांच्या डोक्यावर तो फेटा जाणार आहे. असा प्रत्येकाला मान भेटतो का? नाही भेटत. मग मला तो बघायचा आहे, मी येणार, मी तुमच्या सत्कारायला येणार हे पण सांगतो. फक्त मला एक मेसेज टाका, एक फोन करा, सर माझं काम झालंय, मी तुमचा व्हिडिओ बघितला होता, कोणत्या जिल्ह्यात आहे महाराष्ट्रातल्या, हा समाधान भोर येणार म्हणजे येणार. त्या दिवसाची वाट बघतोय. तुमच्या ह्या वेळेत पण सोबत आहे आणि तुमच्या संघर्षामध्ये जो आत्ताचा तुमचा टाइम स्प्रेड चाललाय ना याच्यामध्ये मी साथ देणार. यशस्वी झालं तर खूप लोक राहणार आहे, तर तेव्हा तुम्हाला मी नसणार, भरपूर लोक राहतील. तर आता बघा, मराठी व्याकरण, जी के, गणित, बुद्धिमत्ता झाले चार सेशन राहणार आहे तुम्हाला पेपरला, बरोबर ना. आता इथं मी नाव देतो प्रश्नपत्रिका. आता आपलं लेक्चर सुरू झालंय, हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघायचा. नवीन असाल तर एक तिथं लाईकचं बटन दिसतं ना, ते एक दाबायचं आणि त्याच्याच बाजूला एक कोपऱ्यात आहे ना सबस्क्रायबरचं एक बटन आहे, ते पण असं टिक करून द्यायचं. म्हणजे त्याच्याने काय ना तुम्हाला नवीन नवीन काय भेटणार आहे, अपडेट भेटणार आहे या पोलीस भरतीबाबत. आणि आपला जो चॅनल आहे तो स्पेशल त्याच्यासाठीच बनवलेला आहे, अजिबात फालतूपणा नाही चालणार. हे बघा, प्रश्नपत्रिका राहणार आहे तुम्हाला, एकूण प्रश्न राहणार आहे, लिहून देतो एकूण प्रश्न किती राहणार आहे बाळा, शंभर प्रश्न राहणार आहे. ओके, एकूण गुण किती राहणार आहे हे पण सांगतो नवीन असाल तर, जुन्यांनी पण बघा रे, शंभर गुण असणार आहे. आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नाही, शंभर पैकी शंभर प्रश्न तुम्हाला सोडवायचे, सोडवायचे, अजिबात नाटके नाही करायचे. हा राहिला गोल करायचा आणि तो राहिला, ते नाही चालणार. निगेटिव्ह मार्किंग नाही आपल्याला. शंभर एकूण प्रश्न शंभर आहे, एकूण गुण शंभर आहे, शंभरच्या शंभर करायचे. एक जरी चुकला, खालीवर जरी झाला तर एका मार्काने वर्ष वाया जातं, हा आपलं करिअर खराब होऊ शकतं, त्याच्यामुळं व्यवस्थित काळजी घ्यायची. आता पहिला मुद्दा काय, मराठी व्याकरण आहे, जी के, गणित आणि बुद्धिमत्ता आहे. ओके, डन झालं. आता मराठी व्याकरण हे किती किती प्रश्न राहणार आहे, पंचवीस, गणित जी के चे पंचवीस, बुद्धिमत्ता पंचवीस, गणित पंचवीस राहणार. ओके झालं, कन्सेप्ट क्लिअर. सर मराठीला किती वेळ द्यायचा? बघ बाळा, मराठी व्याकरणाला आणि तुमचा जी के हे तुमच्या नव्वद मिनिटामध्ये, तर वेळ यायचा राहिला, हा वेळ नव्वद मिनिटं, ह्या नव्वद मिनिटामधून बाळांनो मराठी व्याकरण दहा मिनिटात झालं पाहिजे. ते दहा मिनिटात सॉल्व्ह करायची जबाबदारी माझी, मी तुमचं सॉल्व्ह करून देणार दहा मिनिटामध्ये. ती पी वाय क्यूची बॅच जर केली ना, म्हणजे संपूर्ण पोलीस भरतीमध्येच ऍड करणार आहे, रिपीट रिपीट पैसे नाही द्यायचे. ती जर केली तर मराठी व्याकरण तू दहा मिनिटात सोडवतो, दहा मिनिटामध्ये, बरोबर ना. आणि दहा मिनिटातच झालं पाहिजे, तरच तुला इथं गणित बुद्धिमत्ताला वेळ भेटणार आहे, नाही तर वेळ भेटणार नाही. आलं लक्षामध्ये? तर वेळ भेटत नसतो, म्हणून तुला हे दहा मिनिटामध्ये तुला सॉल्व्ह करावं लागणार आहे. मग इथं काय करायचं माहिती का, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता पंचवीस प्रश्न राहणार आहे, तर पंचवीस पैकी पंचवीस पडणार तुला, काळजी करू नको. पण हे बघ, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, त्यानंतर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस झाले मराठीचे प्रश्न. आता मला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येतंय, बरोबर ना? पहिल्या प्रश्नाचं उत्तर येतंय, मी याच्यावर टिक केलं, ओके, संपला विषय, काही टेन्शन नाही. दुसऱ्याचं येतंय, बरोबर केलं. तिसऱ्याचं येतंय, बरोबर केलं. चौथ्याचं येत नाहीये, गोल करून ठेव. येत असेल, कन्फ्यूज होतोय, त्याच्यामध्ये डाऊन वॉश ऑप्शनमध्ये तुला समजत नाहीये, काही टेन्शन न घेऊ, त्याला फक्त काय कर, राऊंड करून ठेव. पाचव्याचं येतंय, बरोबर कर. सहावा नाही येते, राऊंड कर. सातवं येतंय, आठवं येतंय, नववं येतंय, दहावा नाही येते, राऊंड केला मी. ओके, आता हे दहा प्रश्न झाले, लगेच गोळे करायला घे. तुम्ही जर ही पद्धत वापरत असाल ना की शंभर प्रश्न प्रश्नपत्रिकेवर सोडू आणि नंतर गोळे करायला घेऊ, तर ही शंभर टक्के चुकीची पद्धत आहे, शंभर टक्के चुकीची पद्धत आहे. मग याच्यामध्ये तर टाइम मॅनेज नाही होत आपला, बरोबर ना? त्याच्यामुळे तुम्ही असं करू नका. आलं लक्षामध्ये? हा, का चुकीची आहे तर याचं कारण ऐकून घे ना. जर मी शंभर प्रश्न प्रश्नपत्रिकेवर मी प्र टिक केला, असं टिक केलं, बरोबर ना, काय काय राऊंड केलं आणि बेल वाजती, बेल वाजली, एक तास झाला, एक तास झाला किंवा शेवटचे दहा मिनिटं अशी एक बेल येते आपल्याला कधी कधी नाही, एक तासाचं सांगता काही काही ठिकाणी, काही काही ठिकाणी सांगत नाही. हा, शेवटचे दहा मिनिटं, मग आपण म्हणतो अरे शेवटचे दहा मिनिटं उरले माझे तरी पूर्ण गोळे करायचे बाकी, मग तिथं आपण व्हायबल होतो. मग व्हायबल झाल्याच्या नंतर आपण काय करतो, असं पटपट पटपट करायला जातो आणि त्याच्यामध्ये तुमच्या ना जी सिक्वेन्स आहे ती चुकून जाती आणि ती सिक्वेन्स चुकल्यामुळं ज्या मुलगा पोलीस होणार होता त्या बिचाऱ्याचं वर्ष वाया गेलं. असे असंख्य उदाहरणे, असंख्य तुम्हाला कमेंट पडतील किंवा एखाद्याला आठवण पण आली असेल त्याला, हे पण सांगतो का त्याला तो कोइन्सिडन्स पण आठवला असेल माझा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर का सर हे माझ्यासोबत असं घडलेलं आहे. मग ह्या चुका टाळा रे, कोणी सांगत नाही, मी तुम्हाला एक मोठा भाऊ म्हणून सांगतोय तुमचा, मला सर वगैरे असं काही हे नाहीये, मी तुमचा भावासारखा आहे, माझा ऐका, माझा अनुभव खूप चांगला आहे, मी तुमचं शंभर टक्के चांगलंच करणार, शंभर टक्के. आलं लक्षामध्ये? पण हे कोणी सांगत नाही. मी आतापर्यंत युट्यूबला हा व्हिडिओ बघितला नाहीये, कोणी सांगत नाही, कोणी रिस्क घेत नाही, मला माहित नाही का नाही घेत किंवा कोणी का नाही टाकला, पण मी टाकणार माझ्या विद्यार्थ्यांसाठी. आलं लक्षात? तर दहा मिनिटामध्ये शंभर गोळे करणं अशक्य आहे, अशक्य होत नाही. त्याच्यामुळे काय करा, एक पंचवीसचा पॅटर्न करा जर असं होत असेल तर, किंवा प्रश्नपत्रिकेवर जर पहिले जर दहा प्रश्न आहे ना तर दहा प्रश्न तुम्ही गोल करून घ्या.
आलं लक्षात? हा, दहा झाले ना तुमचे. तुम्हाला माहिती नाही याचं कन्फर्म उत्तर हेच आहे. नाम असेल ना विचार, नामाचे मुख्य प्रकार किती आहे? नामाचे मुख्य प्रकार तीन आहे. मला एक हजार एक टक्का माहिती आहे, समाधान सरांनी सांगितले, बॅच केली त्यांची मी पीवायक्यूची, काही टेन्शन नाहीये. सर्वनाम म्हणले एकूण नऊ सर्वनाम आहे. क्रियापद आहे, संयुक्त क्रियापद आहे, समास आहे, काही राहू दे. येत आहे ना लगेच टिक करून घे, लगेच व्यवस्थित बघ, याचं उत्तर हे, त्याचं उत्तर ते, त्याचं उत्तर हे, असे गोल करून घे बाळांनो, लगेच गोल कर. त्याच्याने काय होणार, हे तुझे जे हक्काचे मार्क आहे ना ते जाणार नाही. हक्काचे मार्क हे तुलाच भेटणार आहे. आणि याचा सराव तुला आत्ता करायचा आहे, आत्तापासनं करायचा, आत्तापासनं. म्हणजे दररोज तुझं पेपर सोडत असेल लॅबमध्ये तर हे तुला सुरू करायचं ही पद्धत. ओके, मग नंतर काय कर, दुसऱ्या पेजवर जेवढे प्रश्न आहे ना तेवढे सॉल्व्ह कर, तिसऱ्या पेजवर जेवढे तेवढे सॉल्व्ह कर, आणि जे येत नाहीये ना ते सेकंड रिडिंगला आपण बघू त्याचं काय करायचं. पहिलं जे मला सोपं सोपं येतंय ना मी त्या हक्काने करून घेतो ना मी, मग नंतरच्या नंतर बघूया आपण काय करायचं ते. ओके, आता हे झालं का तुम्हाला मराठी समजलं? आता त्यानंतर जीके. ओके, आता बघा रे जीकेचं काय, जीके ऑलमोस्ट आहे ना, हे बघा तुम्हाला एक सांगतो, जिल्हा जो आहे ना तुमचा, कोणताही जिल्हा राहू द्या, त्या जिल्ह्यावर तुम्हाला दोन पाच प्रश्न येतात, दोन तीन धारा चालू घडामोडी तीन चार येतात, महाराष्ट्र पोलीस एक दोन येतं आणि महाराष्ट्राचं भूगोल वगैरे येतो, बरोबर ना. मग तुम्हाला आहे ना जीके मध्ये ना जेवढे प्रश्न येतात ना सेम, हा सेम तेवढे सॉल्व्ह करून घ्या, लगेच गोळ करा आणि जे राहत आहे ते नंतर बघा. कन्फ्यूज होतंय ना दोन, तुमचा डबल माइंड होतंय ना, थांबा, काही हरकत नाही, किंवा ऑप्शन कट करा, काहीतरी लॉजिक लावा, काहीतरी लॉजिक लावायचं जेणेकरून आता तुम्हाला आहे ना कधी कधी हे पण सांगतो, हे बघा याच्यामधला आपल्याला असा प्रश्न होता, अं, महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका, महानगरपालिका कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न होता मुंबई शहर दोन हजार एकवीसच्या भरतीला, एकवीस या तेवीसच्या भरतीला होता समथिंग. पहिलं ऑप्शन होतं कोल्हापूर, दुसरं ऑप्शन होतं जालना, तिसरं ऑप्शन होतं समजा मालेगाव, समथिंग म्हणला, हे मालेगाव मला माहित नाही कन्फर्म. चौथं होतं इचलकरंजी, चौथं होतं इचलकरंजी. आता आमच्या एक मार्काने राहिलेला मुलगा आहे, एक मार्काने एक वर्ष वाया गेलं या एका प्रश्नामुळं. कसं गेलं सांगतो. त्यांनी पाहिलं महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका, त्यांनी एवढंच वाचलं अठ्ठावीसवी महानगरपालिका, पुढचं वाचलंच नाही. आणि काय म्हणलं अठ्ठावीसवी महानगरपालिका कोल्हापूर, एक एक नंबरचं उत्तर मारून आला. अरे बाळा त्याच्या पुढं दिलेला होता ना प्रश्न, तू का नाही वाचला? त्याच्याने एक वा एक मार्क गेला आणि एक वर्ष वाया गेलं ना. तिथं काय दिलं होतं, महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणत्या ठिकाणी म्हणलेलं आहे, तिथं जिल्हा म्हणलाय का नाही ना, तुम्हाला ठिकाण विचारलं होतं. मग ठिकाण काय होतं ते इचलकरंजी होतं ना रे, इचलकरंजी पर्याय क्रमांक चार होतं त्याचं. हा एक मार्क गेला ना हातचा. मग जीके मध्ये काय करत जा का प्रश्न पूर्ण रीड करत जा, रीड. त्यासाठी वाचन वाढवा. प्रश्न पी वाय क्यू जेवढे अनालिसिस करशाल, जेवढं वाचन करशाल, जेवढे हाताखालून जाईल तेवढं तुम्ही परफेक्ट होणार आहे. सरावाशिवाय दुसरं औषध नाहीये या जगामध्ये. सरावानेच माणूस परिपूर्ण होतो आणि सरावच माणसाला घडवतो. रोज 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 अनुभव कशाला म्हणता, मी एवढं का सांगतोय, हे एक्सपिरियन्स आहे ना माझा. मग त्यासाठी या गोष्टीची काळजी घ्या. ठिकाण म्हणलंय, ठिकाण दिलंय इचलकरंजी, असे खूप सारे प्रश्न कन्फ्युज करणार लगेच इचलकरंजी. फक्त अठ्ठावीस महानगरपालिका बघितली, कोल्हापूर मारले, एक मार्क जातो ना रे. असं या गोष्टीची काळजी घ्या. ओके, मग जीकेचं जसं सांगितलंय तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला करायचंय, सेम जसं मराठीचं सांगितलं तसं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आलाय तुमचा गणितावर. हा हा तुमचा टर्निंग पॉइंट आहे पोलीस होण्यासाठी. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं त्यांना भीती वाटते या गणिताची. आता गणितामध्ये काय करायचं सर, ते एकदा आम्हाला सांगून द्या, म्हणजे आमचा अभ्यास करायला आम्ही मोकळे. बघा एक दोन तीन, आता आपण दहा पर्यंत घेऊया प्रश्न. पाच सहा सात आठ नऊ दहा पर्यंत घेऊ. पहिले काय करायचं माहिती का, एक मिनिट काढायचं, एक मिनिट गणितासाठी. प्रश्नपत्रिकेमध्ये जर तुमचा गणिताचा सेशन सुरू होतंय, तुम्हाला समजतंय का मी गणितावर आलो तर ना एक ते पंचवीस पर्यंत, चला लिहून घे तुमच्यासाठी, चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस आणि वीस. तुमच्यासाठी काही करायला तयार आहे, फक्त एकच इच्छा आहे का तुम्ही पोलीस झाले पाहिजे बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही. माझ्या ऑफलाईनला दोनशे अडीचशे मुले, दोनशे अडीचशे मुलं डेली हँडल असतात, आम्ही रोज हँडल करतो. तिथं भरपूर आहे ॲडमिशन, काही टेन्शन नाही, बॅच सगळ्या फुल चालू आहे. पण माझं काय म्हणणं आहे, ज्या मुलाला अकॅडमी लावणं शक्य नाही आहे, आपलं काम आहे, माझं कर्तव्य आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणं, बरोबर ना. त्यासाठी आम्ही इथं एवढी धडपड करतोय, बाकी दुसरा काय उद्देश नाही. आता गणिताला काय करायचं सांगितलं, एक मिनिट काढायचा. एक मिनिटामध्ये काय करायचं माहिती का, बघून घ्यायचं गणिताची लेवल कशी, सगळ्यात पहिले बघून लगेच जो अभ्यास करतो लगेच समजतं, लगेच समजतं तुम्हाला लेवल सोपी का अवघड आहे. मग त्याच्यामध्ये काय करा माहिती का, पटपट टिक करा. हे गणित वन लाईनर आहे, मला जमतंय, दुसरं जमतं, तिसरं थोडं मोठं आहे, राहू दे याला, याला मला आहे ना कन्फ्यूज आहे मी, थोडंसं थांबू याला. चौथं येते, पाचवं येते, सहावं येते, सातवं नाही येते मला, लगेच त्याला काय करा, गोल करा. याचा आपण नंतर बघूया सेकंड रिडिंगला. पहिले मला हक्काचं जे आहे ना ते मी सोडून घेतो. आठवं येतं, नववं येतं, दहावं येतं, अकरावं येत नाहीये, बारावं, तेरावं, चौदावं, पंधरावं, सोळावं थोडंसं मला डाऊट येतोय किंवा मला सूत्र आठवत नाहीये म्हणून मी थांबलोय. अठरा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीसावं नाही येते, तेवीस, चोवीस, पंचवीस. आता याच्यातनं मला काय समजतंय, आता याच्यातनं मला काय भेटलं गणितामध्ये, मला एक दोन तीन चार पाच, म्हणजे मला पंचवीस पैकी मला वीस गणित असे आहे का मला कन्फर्म एक हजार एक टक्का सोडवणार म्हणजे सोडवणार, मी पाहिल्या पाहिल्या सोडवणार. म्हणजे गणितात झाले ना बाळा वीस मार्क कन्फर्म, वीस कन्फर्म झाले तुझे इथं. फक्त एक मिनिट काढायचं, पटपट टिक करायचं, हे आपल्याला येतंय. आणि याच्याने हा वेळ वाचणार तुम्हाला, सगळ्यात बेनिफिट तुमचा. तुम्ही इथं काय करणार माहिती का, एखाद्याचा इगो असतो, ॲटिट्यूड म्हणतो आपण त्याला, तो काय करतो माहिती का, पहिलं सोडवलं मी, दुसरं सोडवलं, तिसरं गणित मला येत नाही असं शक्यच नाही, तिसरं हे गणित मी सोडवणार तेव्हाच मी चौथ्यावर जाणार, तसा मी जाणारच नाही मी. ह्या ॲटिट्यूडमुळं खूप सारे विद्यार्थी घरी बसलेले आहे. हा घरी ठेवायचा, इथं आणायचा नाही. तो काय म्हणतो, मी ना हे गणित सोडवणार तरच पुढचा हात लावत नाही तर लावतच नसतो. अरे पुढं बाळा तुला सगळं सोपं दिलं होतं ना त्यांनी, हा चौथा प्रश्न लय सोपा होता, पाचवा सोपा होता, सहावा होता, सातवा मुद्दा म्हणून अवघड टाकला, तुझा वेळ त्यांनी हे करायला, आठवा दिला, नववा, दहावा, अकरावा मुद्दा म्हणून वेळ खाण्यासाठी अवघड टाकून दिला. हे समजून घे ना अभ्यासाची पद्धत. एवढं जीव काढून का सांगतोय, का सांगतोय हे सु-, तुम्ही सुधरा आता, आता ही गरज आहे तुम्ही काळाची, हे परत परत नाही भेटत. तुमच्या आईवडिलांसाठी ते बिचारे खूप कष्ट करताय आणि तुम्ही जर या अशा चुका केल्या, तुम्हाला असं वाटतं का मी अकॅडमीत पेपर सोडवला सोपा होता, मला तिथं नव्वद पंच्याण्णव पडायची आणि इथं का नाही पडत हे गणित, मला का नाही येते. अरे तो अकॅडमीतला पेपर होता, तो शंभर पोरांसाठी होता, हा तुमचा दहा हजार पोरांसाठी पेपर सेट केलेला आहे. मुंबईला असेल तर एक लाख पोरांसाठी सेट केला आहे. मग सेट करणारे असेच कुठून तरी आले का उठून, ते बरोबर त्यांना काहीतरी असेल ना, बरोबर मोठे अधिकारी राहतात ते, त्यांना माहिती मुलाचा वेळ कसा घालवायचा. मग आपण त्या जाळ्यात अटकायला नको म्हणून सांगतोय. तर ही पद्धत ब-, लगेच आजपासून नाही करायची आणि आत्तापासून करायची. लॅबमध्ये सोडवायची तुम्ही ती, लॅबमध्ये तुम्हाला त्या गोष्टीचा वापर करता आला पाहिजे. आलं लक्षामध्ये? मग हे करायचे तुम्हाला सातवं. आता इथं वीस मार्क आले ना, आता राहिले काय रे, पाच मार्क राहिले, पाच मार्क. आता पाच पैकी जर तुला सेकंड रिडिंगला गेला, थोडाफार जर आठवलं, दोनच बरोबर आले, किती दोनच आले तुला बरोबर आले ना तुझ्या हक्काचे दोन मार्क, वीसचे किती झाले, बावीस झाले. तीनचा काहीतरी तू तुक्का लावला, तीन पैकी एक जरी बरोबर येतोय ना एक, तरी तुला पंचवीस पैकी तेवीस मार्क येत आहेत, तेवीस मार्क. आणि तेवीस मार्क हे खूप चांगला स्कोर आहे गणिताचा, खूप चांगला. त्यासाठी ही पद्धत करावं लागेल, ही जे सांगितली ती, ही तुला कोणीच सांगितली नाही आजपर्यंत. हे सूत्र आहे, समजतंय का? हे सूत्र आहे, अभ्यास करायचा आणि पेपर सोडवायचा. अभ्यास किती केला याला शून्य टक्के व्हॅल्यू आहे, शून्य, अजिबात नाही. माझ्या लेखी तर शून्य आहे डायरेक्ट, मी इथं डायरेक्ट लिहून दाखवतोय बघ हे. पण अभ्यास कसा केला याला खूप महत्व आहे हा, आणि कोणाच्या गाईडलाईन खाली करताय याला त्याच्यापेक्षा जास्त महत्व आहे. एवढं बोलल्यात ना तर तुम्हाला समजलं असेल का मी काय एवढं सांगतोय तुम्हाला, काहीतरी माझ्या गोष्टी आहे म्हणूनच सांगतोय, ओके ना. बघा ज्या ज्या पोरांना पेपरला मार्क नव्हते ना, आता पेपरचे मार्क घेता पंच्याऐंशी, ऐंशी, त्र्याऐंशी असे मार्क घ्यायला सुरुवात झाली पोरांची, तुम्ही त्यांच्यापेक्षा मागे आहे.
आता बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्ता. ओके, आता बुद्धिमत्ता सेम सांगितल्याप्रमाणे करायची. बुद्धिमत्ता सोपा विषय, जास्त वेळ घालू नका, याच्यामध्ये तुम्हाला पेपरला मार्क आलेच पाहिजे. सेम गणिताचं सांगितलंय तसंच बुद्धिमत्तेचं करायचं आणि शेवटचे दहा पंधरा मिनिटं सगळे प्रश्न बघून घ्यायचे. याच्यामध्ये काय बाकी आहे का आपलं, जे बाकी असेल ते गोल करा. सांगितल्याप्रमाणे निगेटिव्ह मार्किंगने शंभर पैकी शंभर तुम्हाला सॉल्व्ह करायचे. आणि जाता जाता एवढंच सांगतो की जर ह्या वर्षी तुम्ही जर ठरवलंय, तुमच्या उराशी जर स्वप्न बाळगलंय, अटीतटीचा सामना आहे, शेंडी तुटो की पारंबी तुटो, असं जर तुम्ही जर मनात जर एक ठाम निश्चय केलाय आणि तुमची जर आतमधली जर will power जर तुम्ही जागी केली असेल या आजच्या व्हिडिओनी, जी तुमची इच्छाशक्ती आहे, जे तुमच्या प्रत्येक माणसाच्या एक अणू जर एवढा मोठा जगाचा नाश करू शकतो, तर एवढं मोठं शरीर आहे हे परमेश्वराने मला दिलंय, मला सगळं व्यवस्थित दिलंय. जर तुमची जर मधली जर will power जागी झाली असेल तर एकदा ही बॅच करा आणि शंभर टक्के तुमचा रिझल्ट येणार म्हणजे येणार. आलं लक्षामध्ये? फक्त आणि किती तुम्हाला एवढ्या किमती तुम्हाला खर्च करायचे, दोनशे एकोणपन्नास रुपये हा कोड वापरायचा आहे. आता पैशाचा विचार करू नका, नाही तर परत वर्षभर एखाद्या अकॅडमी लावून आणि वीस तीस हजार रुपये भरावे लागतील. पहिली असेल त्यांनी करा, शेवटची असेल त्यांनी करा, आवर्जून करा, दुसरी असेल त्यांनी करा. किती हुशार राहिला तरी एकदा हे लेक्चर कर, हे तुला हा तुमचा जर सिलेबस झालाय ना तर तुम्ही काय करा, अडीचशे रुपये तुम्ही कसली देता तर ह्या पी वाय क्यूचे देताय तुम्ही समजा, हे करा, पण तुम्हाला फायदा होणार. कोणीतरी असावा एक चांगला गुरु, त्याच्यासोबत अभ्यास करा, व्यवस्थित मार्गदर्शन करणारा. ओके, आजचं लेक्चर एवढ्यासाठीच होतं. आता मी इथंच थांबतो. काही अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला हाय मेसेज करा, त्याच्यावर नक्की तुमचे प्रश्न आपण सॉल्व्ह करूया. ओके, चलो इथंच थांबूया. धन्यवाद.